चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपणा येथील अल्पवयीन मुलीच्या बलात्कार प्रकरणाच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडून दिली आहे उन्हाळ्याच्या सुट्टीत ज्युनियर आय एस क्लास घेण्याच्या बहाण्यानं शिक्षकानं पीडित मुलीला शाळेत बोलावून गुंगीच्या गोळ्या देऊन तिच्यावर अत्याचार केलाय सोबतच तुझ्या आई वडिलांना जीवानिशी मारून टाकेन अशी धमकी देत आरोपीनं पीडित मुलीला धमकावलं होतं मात्र पीडित मुलीनं मैत्रिणीकडे या प्रकरणाची वाच्यता केल्यानं हा प्रकार उघडकी झाला आरोपी शिक्षक अमोल लोडे हा युवक काँग्रेसचा कोरपणा शहराध्यक्ष असल्याची माहिती आहे या प्रकरणी पोलिसांनी आता गुन्हा दाखल करत संबंधित आरोपीला अटक केली आहे हनराधम चिमुकल्या मुलीवर बलात्कार करून फरार झाला होता काँग्रेसच्या एका बड्या नेत्याने त्याला फरार होण्यास मदत केल्याचं वृत्त आहे पोलिसांनी त्याला अकोल्यातून अटक केल्यावरील त्याला वाचवण्यासाठी वार तो है। नेता वारंवार फोन करून पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत असल्याची देखील माहिती समोर येत आहे यावर सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय बलात्काराला पाठीशी घालणाऱ्या त्या काँग्रेस नेत्याविरुद्ध भाजप आता आक्रमक झाली आहे याच्या निषेधार्थ भाजपकडून मुंबईत विरोधी पक्षनेते विजय वडीवार यांच्या घराबाहेर आंदोलन करण्यात आलं यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील संताप व्यक्त केलाय राहुल गांधी विचारपंच या नावाने काँग्रेसची संघटना चालवतो ज्याच्या घरी काँग्रेसची नगरसेविका आहे त्यांच्याच घरी काँग्रेसचं जिल्ह्याचं पद आहे त्यांनी त्या ठिकाणी शाळेमध्ये मुलींचं लैंगिक शोषण केलं आणि म्हणून त्याला आता फरार होता पण अरेस्ट करून आणलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यात येत आहे आत्ता पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत असं लक्षात येत आहे की स्थानिक काही नेत्यांनी त्याला पळून जाण्यात मदत केलेली आहे त्यामुळे अशा आरोपीवर कट्टर कारवाई कडक कारवाई केली जाईल आणि त्याला मदत करणाऱ्यांवरही कारवाई केली जाईल ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर